ना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हनुमान जन्मकथा सांगणार आहे. तर त्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान छान कमेंट करा. प्राचीन काळात केसरी नामक वानरराज आणि अंजना नावाची एक अप्सरा होते. अंजना पूर्वी स्वर्गात अप्सरा होती, पण शापामुळे ती पृथ्वीवर आली नाही होती. केसरी आणि अंजना यांचा विवाह झाला. अंजना मनोमन परमेश्वराचे भक्ती करत असे आणि तिने बालरूप श्रीरामासारखा पुत्र मिळावा अशी तपश्चर्या केली. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन वायुदेवांनी तिला आशीर्वाद दिला. एक दिवस तिच्या हातात फळ दिले, ते तिने खाल्ले आणि तिच्या पोटी एक दिव्य बालक आला, म्हणजे तेच हनुमान. हनुमान यांचा जन्म वायुदेवांच्या कृपेने झाला, म्हणून त्यांना मारुती, वायुपुत्र, अंजनसूत अशी नावे मिळाली. बालपणापासूनच हनुमान यांची अपार शक्ती होती. एकदा त्यांनी सूर्यालाच फळ समजून गिळण्याचा प्रयत्न केला. इंद्राने वज्राने त्यांना आपटले, पण वायुदेव रागावले आणि संपूर्ण पृथ्वीवर वारा थांबवला. त्यामुळे सगळे देव घाबरले आणि हनुमानाला अनेक आशीर्वाद दिले. अमरता, बल, बुद्धी, विद्या आणि विजय. हनुमान हे श्रीरामाचे महान भक्त झाले आणि रामायणातील अनेक महत्त्वाच्या घटनांमध्ये त्यांनी वीरता, भक्ती आणि शौर्य दाखवले. हनुमान यांच्या बालपणातले अजून काही मजेशीर, रोचक आणि बोधप्रद किस्से आहेत. एकदा अंजना माता आपल्या लहान मुलासोबत म्हणजेच बाल हनुमानसोबत जंगलात गेली होती. हनुमान खूप खोडकर आणि उत्साही होते. ते झाडावर उड्या मारत, पक्ष्यांशी बोलत आणि प्राणीमित्रांशी खेळत. एक दिवस सूर्यावर झेप. सकाळचे सूर्य आकाशात चमकत होते. हनुमान यांची झोपेतून उठल्यावर फार भूक लागली होती त्यांना. त्यांनी आकाशात पाहिलं आणि त्यांना सूर्य फळासारखे वाटले. "आई, ते बघ, एक मोठं लाल तपकिरी फळ," असं म्हणत ते एकदम आकाशात उडाले. त्यांनी सूर्याला गिळायचे प्रयत्न केला. सगळं आकाश गडगडले. सूर्याला त्रास होऊ नये म्हणून इंद्रदेवांनी वज्राचं शस्त्र हनुमानावर फेकले. ते त्यांच्या हनुवटीवर म्हणजे हनु जबड्याजवळ लागले आणि हनुमान खाली पडले.
त्यामुळे त्यांना हनुमान असे नाव पडले. वायुदेवाचा संताप. हे पाहून वायुदेव खूप रागावले, कारण हनुमान त्यांचे पुत्र होते. त्यांनी संपूर्ण पृथ्वीवर हवा वाहायला बंद केली. सगळीकडे गुदमरायला लागले. मग सर्व देव आले. त्यांनी हनुमान यांना उठवलं आणि त्यांना अनेक वर दिले. ब्रह्मदेव: तू अमर राहशील. विष्णुदेव: तू नेहमी भक्तवत्सल राहशील. शिव: तुझं बल अपार असेल. सरस्वती देवी माता: तुला विद्या सहज प्राप्त होईल. इंद्रदेव: माझा वज्र तुला त्रास देणार नाही. खोडकर हनुमान ऋषींना त्रास. हनुमान लहानपणी खूप खोडकर होते. कधी ऋषींच्या जटांमध्ये साप घालायचे, तर कधी त्यांच्या यज्ञामध्ये उड्या मारायचे. एकदा ऋषींनी त्यांना थोडं शाप दिला, तुला तुझं बल विसरायला लावतो. जेव्हा वेळ येईल तेव्हा तुला तुझं खरं सामर्थ्य पुन्हा आठवेल. हा शाप नंतर रामसेवेच्या वेळी त्यांना आशीर्वादासारखे लाभले. रामायणातील हनुमानाचे महान कार्य. श्रीरामाची सेवा. श्रीराम वनवासात असताना सीता हरण झाली. सीतेचा शोध घेण्यासाठी रामाने सुग्रीवाशी मैत्री केली. सुग्रीवाचा सेनापती हनुमान होते. हनुमानाने रामाला ओळखलं की हेच ईश्वर आहेत. तेव्हापासून ते त्यांचे भक्त झाले. सीतेचा शोध आणि लंकेवर उडी. हनुमान यांनी लंकेच्या दिशेने गेले. समुद्र ओलांडत असताना सिंहिका नावाच्या राक्षसीला हरवले. शेवटी ते लंकेत पोहोचले आणि अशोकवनात सीतामातेला शोधले. तिथे रामाची अंगठी दिली आणि धीर दिला की राम लवकर येतील. लंकादहन. रावणाच्या सैनिकांनी हनुमान यांना पकडून त्यांची शेपटी पेटवली, पण हनुमान यांनी त्यांचा उपयोग करून संपूर्ण लंका जाळून टाकली. ते उडत परत आले आणि राम यांना सगळं सांगितलं. राम रावण युद्धातील कामगिरी. ध्वजधारक हनुमान. युद्धात हनुमान श्रीराम यांच्या रथाचा ध्वज बनले. अखंड वीरता. त्यांनी लक्षात न येता कित्येक राक्षसांचा पराभव केला. रामसेनेला त्यांनी समुद्र पार करून लंकेत नेण्यासाठी सागरी पूल रामसेतू बांधण्यात मदत केली. युद्धात संजीवनी बुटी. युद्धात लक्ष्मण गंभीर जखमी झाले होते. वैद्य सुश्रुतांनी सांगितले की हिमालयावरून संजीवनी बुटी आणावी लागेल. हनुमान हे उडत गेले, पण नेमकी कोणती बुटी हे न कळल्यामुळे संपूर्ण डोंगर उचलून आणला. लक्ष्मणाचे प्राण वाचवले. राम यांचे राज्याभिषेक आणि हनुमान यांचा सत्कार. युद्ध संपल्यानंतर राम यांनी अयोध्येतील राज्य मिळवले. रामराज्य सुरू झाले. हनुमान यांना अमरत्व दिले गेले. सांगितलं की जिथे जिथे रामकथा होईल तिथे तिथे हनुमान असतील. भक्ती. त्यांची श्रीराम यांवर निस्सीम भक्ती प्रेरणादायक आहे. स्वार्थाशिवाय सेवा ही त्यांची ओळख. अद्भुत बल व बुद्धी त्यांचं सामर्थ्य आहे. इतकी शक्ती असूनही ते विनम्र आहेत. तर ही होती हनुमान यांची छानशी अशी कथा. तर तुम्हाला ही कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.